तेच तेच काय बनवायचं, थोडं वेगळं करून बघायचं. चला आज थोडा वेगळा पापड बनवू, चुरमुऱ्याचा पापड. चला कोणाला काही अंदाज करता येत असेल तर पटापट कमेंटमध्ये सांगा कशाचा पापड बनवला आहे तो. बीट पालक वापरून तर बनवलाच आहे कलरफुल पापड. चला आधी तळून बघू. पापड बघा मस्त डबल टिबल फुगतोय. पापडात मुरमुऱ्याचा दाणा एकदम सेपरेट सेपरेट दिसतोय. या पापडात रेग्युलर पापडांपेक्षा वेगळे इन्ग्रेडियंट वापरल्यामुळे टेस्टही वेगळी आहे. मी दिले मुरमुऱ्याचा पापड हे नाव. संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर या नवीन पापडाला काय नाव द्यायचे ते कमेंटमध्ये नक्की कळवावं. नवीन प्रयत्न कसा वाटला तेही कळवा. चला तर या पापडांसाठी वापरायचा आहे 1 कप तांदूळ. तांदूळ शक्यतो मोठा लांब निवडून घ्या. बासमती तांदूळ असला तर चांगलंच. त्याचा दाणा प्रत्येक लांब लांब मस्त फुगतो. ते ऑप्शनल आहे, तुम्ही तांदूळ कुठलाही घेऊ शकता. तांदूळ दिसणारच आहे, फक्त आकार थोडा कमी जास्त दिसेल इतकंच. तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. तांदूळ आधी भिजत वगैरे घालायचं नाही आहे, फक्त तांदूळ स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर धुतलेला तांदूळ कुकरच्या भांड्यात काढून घेऊ. आता या तांदळाला शिजवण्यासाठी आपल्याला घालायचं आहे 1 कप पाणी. भात खूप जास्त मऊ किंवा खूप कोरडाही करायचं नाही आहे. बिर्याणीला शिजवतो तेवढा मोकळा नाही. आता त्यात अर्धा कप दही. दही खूप जास्त आंबट घेऊ नका, ताजंच दही वापरा. त्यात अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा पापडखार घाला आणि 1 चमचा हिरवा मिरचीचा ठेचा. हिरवी किंवा लाल मिरची तुम्हाला जी आवडेल तीच मिरची तुम्ही इथे वापरू शकता. जिरं घालायचे असतील तर तेही वापरू शकता. आता कुकरला आधी 1 शिट्टी हाय गॅसवर, नंतर 2 शिट्ट्या कमी गॅसवर देऊन घ्या. तुमच्या कुकरला मऊ भात शिजण्यासाठी किती वेळ लागतो त्यानुसार शिट्ट्या द्या. कुकर पूर्ण थंड झाल्यावर मी भाताचे 3 भाग केले. भात चांगला मऊ शिजला आहे. फक्त आता त्याचा प्रत्येक दाणा जसाच्या तसा राहील याची काळजी घ्यायची. मऊ शिजला म्हणजे पापडही चांगला फुगतो. एका भागात मी पालक थोडी उकडून नंतर वाटून घेतली मिक्सरमध्ये, ती एका भागात मिक्स करून घेऊ. मिक्स करताना तांदळाचा दाणा अख्खाच्या अख्खा राहील याची काळजी घ्या. त्यानंतर दुसऱ्या भातात मी बीटची पेस्ट मिक्स केली. बीट कच्चंच मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. दुसऱ्या भागात बीटची पेस्ट मिक्स करून घ्या. शिजवतानाही तुम्ही वापरू शकता, पण शिजवताना चा रंग चेंज होऊन जातो. आता प्लास्टिकवर भाताचा गोळा ठेवून वरून प्लास्टिक ठेवून प्लेटने हळूवार प्रेस करा. या पद्धतीने सगळे पापड प्रेस करून घ्या. एकदम सोप्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीचे पापड एकदा नक्की बनवून बघा. वेगळा पापडाचा प्रकार कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.